शिव हर शंकर नमामि शंकर.
आम्ही आता या ठिकाणी गायमुख यात्रेला सुरुवात केलेली आहे. हे आमचे मित्र दर्शन भाऊ पाटील, कावड यात्रा समितीचे प्रमुख, की आज बारा वर्ष होऊन गेले यात्रेला आणि सर्वजण आपण या यात्रेमध्ये सहभागी व्हा. आम्ही तुम्हाला सर्व अपडेट्स त्या ठिकाणी वातावरण दाखवू, सर्व एन्जॉय करू. हर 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 हर
महादेव, महादेव.
नवापूर मधून निघत असते, याबद्दल मॅडम आपलं काय मत आहे?
एकदम छान उपक्रम आहे हा आणि हे गेल्या बारा वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतोय. त्याच्याने आपल्याला सुख, शांती, समृद्धी मिळते आणि त्या निमित्ताने देवाचं नामस्मरण पण होतं आणि आपण अ, पायी चालण्याची आपली सवय सुद्धा होते.
वा, छान.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय जय आमच्या पहिला टप्पा यात्रेच्या गडात या ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी नाश्त्याची सोय असेल. अ, धर्मेशभाई यांच्याकडनं नाश्त्याची सोय असते सर्व शिवभक्तांसाठी. आणि आम्ही अ, पायी यात्रा करताना आम्हाला सोबत तेरा वर्ष होऊन गेली आणि खरंच एक अ, आपण ज्याला म्हणतो ना की लाईफच्या रुटीनमध्ये चेंज आपण ज्याला म्हणतो ना, तो आपण घेतला पाहिजे. आयुष्यामध्ये चेंज खूप आवश्यक आहे. एकाच ठिकाणी काम करत असताना कुठेतरी माणसाच्या व्यक्तिमत्वामध्ये अ, डलपणा, लेझिनेसपणा आलेला असतो. फ्रेश होण्यासाठी आपण आपल्या कामामध्ये बदल करावा आणि ऊर्जा असते आणि महादेवाच्या खरंच कावड यात्रेमध्ये एक ऊर्जेचा संचार असतो. अ, पाय ऑटोमॅटिक चालायला लागतात. काय दीपक भाई, काय अनुभव है आपका, क्या लगता दीपक भाई?
मैं तेरह साल से ये गौड़ा महादेव की यात्रा में, पैदल यात्रा में गौमुख जा रहे हैं. बहुत ही अच्छा अनुभव है और साथ में नवापुर वासियों बहुत ज़्यादा लोग जुड़ते जा रहे हैं नए नए. बहुत अच्छा अनुभव मिलता है.
बघा, आपण बॅकग्राऊंडला आपण सीन पण बघू शकता, किती सुंदर ॲटमॉस्फिअर आहे. मी तुम्हाला आता
शंकर भोले की, शंकर भोले की.
शंकर भोले की
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. शंकर भोले भगवान की जय. शंकर भोले भगवान की जय.
बोलो हो मुकेश्वर महादेव की
जय. महाकाल की जय. महाकाल की जय.
जय भोले,
जय भोले
जय भोले, हर हर
शंकर भगवान की जय,
महादेव
जय, हर हर
महादेव.
महादेव.
या ठिकाणी बघा, आम्ही आता पुढच्या टप्प्याला सुरुवात केली आहे. सोबत आमचे महेंद्रभाई आहेत आणि दीपकभाई आहेत. हा टप्पा जो आहे थोडा खडतर आहे. आता आम्ही गडदला नाश्ता केला, सहा किलोमीटर प्रवास करून आम्ही आता खेकड्याकडे जातो. खेकड्याला आमची त्या ठिकाणी खिचडी वाट पाहते. सर्वांना भूक लागली, बरोबर आहे का महेंद्र भाऊ?
हो, साबुदाण्याची खिचडी.
हो, <laughs> महेंद्र भाऊ, काय वाटतंय प्रवासाबद्दल? तुम्ही किती वर्षापासून येत आहे?
प्रवास म्हणजे हा जीवनातील एक एकदम असा अस्मरणीय सण आहे का जिथे आपण ह्या जंगल, घनघोर जंगल या इथे कोणी येत नाही सहसा. हा गडद आमपाडा जो गायमुखचा पट्टा आहे इथे सध्या कोणीच येत नाही. हे आपली संख्या आहे, श्रावण सोमवार निमित्त आपली यात्रा आहे कावड यात्रा, त्या निमित्तानं आपला हा प्रवास होतोय. बाकी असं एकटं कोणी येऊ शकत नाही, एवढं भयानक जंगल आहे. इथे वाघ सिंह पण फिरत असतात. असा हा घनदाट जंगलमध्ये आज आमच्या बी योग आला दोघी सरांसोबत फिरण्याच्या. जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
राम जय श्रीराम,
या ठिकाणी कावड यात्रेचा प्रवास करता करता ताई, आपलं कुठलं गाव, आता कुठे आलो होतो आम्ही? झामनझिरा जवळ आलेलो आहेत. हे आमचे रमीला ताई, हे आमचे रणजित दादा दरवर्षी यात्रेकरांची वाट बघत असतात आणि यावेळेस तर आमच्या लक्षात नाही, त्यांनी थांबवून आम्हाला पाणी पाजलं. खरंच ही एक धर्माची यात्रा आहे, यामध्ये आपण सहभागी व्हा आणि या यात्रेने आपल्याला एक वेगळं समाधान, मानसिक समाधान मिळत असतं. तर ताई, असंच सहकार्य आमच्या यात्रेकरांना पुढे राहू द्या कावड यात्रेला, बरोबर आहे? जय श्रीराम.
जय श्रीराम. चला संजय दादा आवा, दुकान आवा.
नायक नायिका होत आहे. पाणी हळूहळू संपायला लागलं. श्रीराम जय भोलेनाथ, भोलेनाथ भगवान की जय. आपण बघू शकतात की गायमुखला जाताना ती जी एक वेगळी ऊर्जा आहे, चालताना ते आम्ही महसूस करतोय. आपण सर्व झाडी बघू शकतात, एक सुंदर ॲटमॉस्फिअर आहे. आणि हा बावीस ते पंचवीस किलोमीटरचा प्रवास तेरा वर्ष आम्हाला होऊन गेले. या तेरा वर्षामध्ये आम्ही त्या ठिकाणी याची अनुभूती घेत आहोत. आणि एक सायंटिफिकली रिझन की आपण आपले फिस फिटनेस सुद्धा चेक करू शकतो की आपण किती चालू शकतो, म्हणून या ठिकाणी हा एक अनुभव आम्ही घेत आहोत. खूप सुंदर वातावरण आहे, आपण पाहू शकता. डेन्स फॉरेस्ट म्हणता याला, डेन्स फॉरेस्ट आणि घनदाट जंगल, खूप जोरदार आहे. बिलकुल एकदा तरी कावड यात्रेला आपण या.
जय भोलेनाथ बाबा की जय.
तीस वर्ष. महेंद्र भाई ओके.
सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्. नमः पार्वती पते हर हर महादेव. नमः पार्वती पते.